आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्याचं एकच कारण आहे की राज्याचे जे अर्थमंत्री आहेत त्यांनी जेव्हा इथं महाराष्ट्रामध्ये जेव्हा अर्थसंकल्प सादर केला तेव्हा त्यांनी सांगितलं विशेष राज्याचा दर्जा आम्ही केंद्राकडून आणणार. अरे पण फंडच दिलेला नाही आहे. सात हजार कोटी रुपये फक्त महाराष्ट्राला दिलेले आहेत. इतर दोन राज्यांना जर आपण पाहिलं चौऱ्याहत्तर हजार कोटी, म्हणजे सेंट्रलमध्ये जे सरकार आहे या दोन राज्यावर अवलंबून आहे. त्यामुळे त्या सरकारने त्या दोन राज्याचा फक्त या ठिकाणी विचार केलेला आहे, इतर कोणत्याही राज्य बिलकुल विचार केलेला नाही आहे.
महाराष्ट्राचा विचार नाही केला. हा
महाराष्ट्राच्या तरुणांमध्ये प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे.
हा
या सरकारने देखील कंत्राटी नोकरी पद्धतीने भरण्याचं काम केलं, त्याला देखील आम्ही विरोध केला.
हा
परंतु आम्हाला अपेक्षा होत्या की विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती देशा काहीतरी मिळेल, पण असं काहीच मिळालं नाही.
महाराष्ट्राला एक काहीतरी पॅकेज मिळेल. आता चला, काहीतरी पॅकेज मिळेल ही आशा होती. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत. एक मोठं राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणात होत आहे आणि आता निदर्शनं सुरू आहेत. हातात टरबूज आहे बघा, म्हणजे कलिंग, याला कलिंगड म्हणतात ना, टरबूज, टरबूज पण म्हणतात.
तर तर.
चला, आता तुझं नाव काय, कशासाठी आला इथे, कसलं आंदोलन करताय?
शैलेंद्र. आंदोलनासाठी आले, आंदोलनासाठी. नोकरीच आहे, नोकरी नाही, महाराष्ट्रात काही नाही आहे.
हा हा
आम्ही बेरोजगार उभा आहे. आम्ही पंधरावी केलं, आम्ही शिक्षा करून इकडे उभा आहे, आंदोलनासाठी केलंय साहेबांबरोबर.
हा
आम्ही
केंद्र सरकार तर म्हणतंय आम्ही रोजगार देतोय.
कुठे दिले रोजगार?
हा
कुठे आहे रोजगार? दाखवा मला. I I टीचे कॉन्ट्रॅक्ट झाले, बी आर सी कॉन्ट्रॅक्ट झाले, आम्हाला काय भेटत नाही.
हा
किती अभ्यास करू?
नोकरी नाही, फक्त गाजर दाखवतायत, बाकी काही नाही.
कुठे जाय आपण?
फक्त नावाखाली फक्त की का बा नोकरी भेटणार, नोकरी भेटणार, पण फक्त नोकरी तर भेटत नाही, गाजर देतात फक्त. प्रत्येक भाषणात त्यांचा एवढंच असतो की आम्ही एवढ्या लोकांना नोकरी दिली, एवढ्या लोकांना नोकरी दिली, पण आजपर्यंत सिद्ध झालंच नाही की कोणाला नोकरी दिली त्या लोकांनी.
हे बघा, आता अर्थसंकल्प अजितदादांनी सादर केला, ते पहिले तुम तुमच्याच पक्षात होते. त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये मिळणार आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सो बारा हजार रुपये पडणार आहेत. आणि डेव्हलपमेंटसाठी म्हणजे रस्ते तयार होत आहेत, अटल सेतू झाला, हे एवढी सगळी कामं होत आहेत ना.
हे सगळे जुमलेबाजी आहे, काही होणार नाहीत. हे फक्त नावाखाली, फक्त नावासाठी ते लोक करतायत विधानसभेच्या हिशोबाने.
हा
विधानसभेच्या हा निवडणुकीसाठी हे सगळं लाडकी बहिणीची योजना काढली, त्या त्याच्यात पण काही नाही भेटणार आहे लोकांना, फक्त नावापुरती. आधी प्रत्येक एक एक viral video झालाय मधी की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की फक्त ते हे लोकांसाठी, लोकांपर्यंत पोचवा की आम्ही देऊ म्हणून, पण देणार नाही.
हा हा.